आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि सीईओ मनीषा आव्हाळे यांनी वारकऱ्यांसाठी उभा करण्यात आलेल्या आरोग्य केंद्रास भेट देऊन पाहणी केली.
आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर लाखो वारकरी पंढरपुरात दाखल होतात. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीनं विविध उपाययोजना करण्यात येतात. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी हिरकणी कक्ष केंद्राला भेट देऊन पाहणी केली. तसंच यावेळी काही सूचना देण्यात आल्या. दरम्यान गोपाळपूर, वाखरी, भंडीशेगाव, पिराची कुरोली, वेळापूर, पुरंदावडे, धर्मपुरी, अकलूज संग्रामनगर, सराटीफाटा यासह बोरगाव, माळीनगर, तोंडले येथील पालखी तळ मुक्कामाची स्थिती त्यांनी जाणून घेतली. पालखी तळ इथं वॉटरप्रूफ मंडप, तात्पुरतं शौचालय, स्नानगृह, पालखी गोल उभं रिंगण स्थळ, पालखी कट्टा सुशोभीकरण, पालखी मार्ग रस्ते, आपत्ती व्यवस्थापन केंद्र, हिरकणी कक्ष, पाणी पुरवठा विहीर आणि शुद्धीकरण, स्वागत कमान, रोषणाई, टँकर पाणी भरणा केंद्र, तात्पुरतं आरोग्य केंद्र, प्लॅस्टिक कचरा संकलन केंद्राची पाहणी सीईओ मनीषा आव्हाळे यांनी विभाग प्रमुखांसह केली. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे, प्रकल्प संचालक अमोल जाधव, गटविकास अधिकारी मनोज राऊत, गटविकास अधिकारी सुशील संसारे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.